वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मौजे मिरी, तालुका पाथर्डी, अहिल्यानगर येथील सार्वजनिक रस्ता अडवून शासकीय जागेवर अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून केलेले अतिक्रमण निष्कासित करावे या मागणीसाठी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, पप्पू शेठ बोर्डे यांच्या नेतृत्वात पाथर्डी पंचायत समितीसमोर जोरदार बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अमोल रमाकांत मिरपगार, सुरेश जाधव, पोपट मिरपगार, बाळदेव फुंदे, गणेश पाटोळे, प्रकाश ठोंबे, विलास मिरपगार, किरण पाटोळे, रवींद्र मिरपगार, राजेंद्र मिरपगार, राजू पवार, किसन मिरपगार, मानवेल मिरपगार, डॅनियल मिरपगार, नितीन मिरपगार, गुलाब मिरपगार, छगन मिरपगार, विशाल मिरपगार, अमोल मिरपगार, अक्षय मिरपगार तसेच रोहिणी ठोंबे, मंदाताई मिरपगार, लंकाबाई मिरपगार, कविता मिरपगार, संगीता मिरपगार, सुनीता मिरपगार, मायाबाई मिरपगार, सविता मिरपगार, लता मिरपगार व इतर सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महापुरुषाच्या घोषणा देण्यात आल्या. उपगटविकास अधिकारी सुलोचना पालवे, विस्तार अधिकारी रानमळ, ग्रामसेवक राजेंद्र साखरे यांनी लेखी पत्र दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. वरील विषयाबाबत त्वरित निर्णय न घेतल्यास मौजे मिरी येथील त्रस्त रहिवासी मिरी शेवगाव रास्ता रोको आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आला. यावेळी पप्पू शेठ बोर्डे व प्यारेलाल भाई यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
माननीय श्री ग्रामसेवक साहेब यांनी आम्हाला एक लेखी पत्र द्यावं आणि जे अतिक्रमण त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे ते ताबडतोब निष्कासित करण्यात यावं आणि ज्या खोटे केसेस केलेल्या आहेत, कारण अतिक्रमण धारकानेच या दलित बांधवावर अनेक यांच्या दाखल केलेल्या आहेत. खरं पाहता ग्रामपंचायतने सव्वीस तारखेला सव्वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठराव पास केला ग्रामसभेमध्ये आणि ती जागा संविधान भवनासाठी दिली होती. त्या संविधान भवनावर ज्या व्यक्तींनी अतिक्रमण केले त्या व्यतिक्रमा त्या व्यक्तीविरोधात कायदेशीर कारवाई करून ते अतिक्रमण त्वरित निष्कासित करण्यात यावं अशी या ठिकाणी समस्त आंदोलन करते तसेच वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याकडून मागणी करण्यात येते.
त्यांची चर्चा करून ग्रामपंचायतीला रितसर पत्र दिले आहे. तर ग्रामपंचायत यावर काय कारवाई करायची त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी त्यांनी लिखित दिले आहे. ग्रामपंचायत मिरी यांनी ठराव करून दिलेल्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करून अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये ग्रामपंचायत आपणास कळवण्यात येते की वंचित बहुजन आघाडी यांच्या निवेदनानुसार मौजे मिरी येथील जालिंदर रामचंद्र गवळी व उज्ज्वला जालेंद्र गवळी यांनी ग्रामपंचायत कार्यालय मिरी यांनी अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठराव करून संविधान सभागृहाकरता सिटी सर्वे नंबर एक हजार दोन लगत असलेली जागा ही मंजूर केलेली आहे. वरील व्यक्तींनी त्या जागेवर टपरी टाकून भले मोठे कंपाऊंड टाकून अतिक्रमण केलेले आहे. दलित वस्तीकडे जाणारा रस्ता बंद झालेला आहे. त्यामुळे संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करून अतिक्रमण निष्कासित करावे, दलित वस्तीकडे जाणारा रस्ता मोकळा करावा, अन्यथा मंगळवार दिनांक आठ चार दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय कार्यकर्ते पदाधिकारी बोंबाबोंब आंदोलन उपोषण करणार असल्याचे निवेदन इकडे प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायती खालीलप्रमाणे आपल्याला या ठिकाणी लिखित दिले आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन नुसार गट विकास अधिकारी पंचायत समिती पाथर्डी यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम बावन्ननुसार कारवाई करण्याबाबत कळवले आहे. त्यानुसार भूमी अभिलेख कार्यालयाकडे मोजणी फी भरून मोजणी नकाशा प्राप्त झाल्यानंतर अतिक्रमण निश्चित करून सदर अतिक्रमणाबाबत ग्रामपंचायत मासिक सभेत निर्णय घेऊन पुढील अतिक्रमण काढण्याबाबत योग्य ती कारवाई करी करण्यात येईल. तरी आपण आजच्या आंदोलनापासून परावृत्त व्हावे अशी ग्रामपंचायत आपल्याला विनंती करत आहे.
नाव चुकलेलं आहे त्याच्यात. जालिंदर चंद्रभान गवळी.
हा, चंद्रभान जालिंदर चंद्रभान. हा, हे घ्या.